हॅलो, मी Mandakini Patil माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. हे बघा, आज मी माझ्या मुलीच्या घरी आले आहे. तिथं तुम्हाला संपूर्ण गार्डन एरिया दाखवते मी. बघा कसं सुंदर गार्डन केलं तिने. हे बघा, आणि टायर ना टायर आहे ना, टायरपासून असे बनवले. इकडं हे बघा सगळं कसं मनी आणि सगळे बांबूपासून त्यांनी तयार केलं. बघा, हे सुंदर केलं. हे बघा, खाली एक कुंड्या अशा सगळं डिझाईन आणि खरे खरे हे सगळं ना याचा ना वेल हा नागवेलीच्या पानाचा. बघा किती मोठं झालं आहे. हे बघा, हे पण किती सुंदर असं एकदम नवीन डिझाईनचं. हा मनी प्लांट बघा. आणि हे दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे ना सगळे आता याला ऑफिस फूड म्हणतो आपण. खूप छान आले सगळे. हे बघा किती मस्त फुलं आहे ते. आणि सगळे शोचे झाड आहेत ना, खूप छान प्रकारे. बघा किती पानं पण किती सुंदर आहे त्याची. वेगवेगळी पद्धत बघा अशी. आणि असं त्यांनी वेल करून याच्यावर घातला मनी प्लांट. छोटं ते चिमण्यांचं घरटं. आणि आपण असं याला कागदी म्हणतो, असं कागदी फुलांसारखं. या सगळ्या कुंड्या तिने इतकं छान सजवल्या. बघा असं सगळे. हे बघा ऑफिस फुल किती सुंदर वाटतं आणि खरंच दहा वाजता बरोबर फुलतं ते. हे बघा, हे कुठलं आहे तर मला तर माहीत नाही, तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. बघा, हे लाजाळूचं झाड आहे. लाजाळू झाडाला असे फुलं येतं बघा. याचं बी पडतं याचं. हे बघा, तर हा प्रकार आहे. तीन प्रकारचे फुले बघा. हे येल्लो मिक्स फुलं असे. हा ना गवती चहा. खाली पण त्यांनी किती छान कुंडा मांडला. ते उन्हामुळे तुम्हाला दिसणार किती उंच झालं ना, पांढरं फुलं आलं त्याला. किती सुंदर आहे. याच्या लाईटिंग सोडली, रात्री लाईट लावते ती. बघा सगळे तिने अशी शोची झाडं घेतली अशी.
बघा जाई आहे. हे कढीपत्ता. मला वाटतं रात राणी बहुतेक ना, रात्रीच फुलते ती. हे बघा किती छान लाजळचं झाडाला. शेवंती. हे गवती चहा किती छान आलं बघा. गोकर्ण. मला तर सगळ्यात हे खूप छान वाटलं बघा. आणि लाजळचे किती रोप आले बघा त्याच्यामध्ये. आणि त्याचा आसपासचा एरिया असा आहे, किती सुंदर आहे का, स्वच्छ. मुलींना बसायला खुर्च्या मुलींचा.